Solapur च्या उत्तर कसबा येथील श्री बिरुदेव महासिद्ध मंदिराच्या वतीने हिंदू नववर्ष व गुढीपाडव्यानिमित्त गेल्या चारशे वर्षांपासून सुरू असलेला पालखी सोहळा यंदाही उत्साहात पार पडला. ही पालखी टिळक चौक उत्तर कसबा येथून गवई गल्ली, विठ्ठल मंदिर, मसरे गल्ली, कसबा गणपती, आखमादेवी मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस चौक, कावळे मेडिकल, बुथले गल्ली ते सलगर गल्ली या मार्गे निघाली. या पालखी उत्सवाचे नियोजन योगेश पिरचंद, सलगर शरणो, कडली पिरप्पा आटे तसेच संजय धुळे, गणेश सलगर, अप्पू कणके, बालाजी धुळे, ऋषी हंडे, राघवेंद्र कडली, विजय सलगर, सनी बसले, देवप्रभू सलगर, गणेश आवले, संदीप गुंड, दौर दिलीप गुडदौरा, व्यंकटेश हंडे, शिवा मठपती, मंदिराचे पुजारी राजू पुजारी व बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.